या अगोदर आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्यामध्ये मी सांगितलं होतं की डिलिव्हरीनंतर आईला पिरियड्स हे कधी येतात. तर आईला येणारे जे पिरियड्स आहेत हे बाळाला तुम्ही किती पद्धतीने ब्रेस्टफिडिंग करता आहात यावरती डिपेंड आहे. आता मी जे त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्यानंतर बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स आल्या की आम्ही तर बाळाला फक्त ब्रेस्टफिडिंग करतो आहोत, फॉर्म्युला मिल्क देत नाही, तरी सुद्धा मला दीड महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये पिरियड्स आले, तर असं का झालं? लक्षात घ्या, मी त्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेलं आहे की तुम्ही बाळाला ब्रेस्टफिडिंग करणं हे गरजेचं आहे, तेवढंच ते बाळाने सुद्धा इफिशियंटली घेणं गरजेचं आहे. जर तुमची डिलिव्हरी सी सेक्शननी झाली असेल किंवा जन्मताच बाळाचं वजन कमी असेल, बाळ हा प्रीमॅच्युअर असेल, बाळाला जन्म जन्माला आल्यानंतर थोडे दिवस एन I C यूमध्ये ठेवलेला असेल किंवा आईला काही प्रॉब्लेम झाला असेल की ज्या कारणामुळे आईने डिलिव्हरीनंतर लगेच बाळाला ब्रेस्टफिडिंग केलेलं नाही किंवा बाळाचं लॅच प्रॉपर झालेलं नाही, जरी बाळ फुल टर्म आहे, बाळ वजन छान आहे, तरीही बऱ्याचदा लॅच हे प्रॉपर होत नाही किंवा आईचे निपल्स इन्व्हर्टेड आहेत, फ्लॅट आहेत, तर या दरम्यान काय होतं की या सगळ्या कंडिशनमध्ये जे ब्रेस्ट मिल्क इफिशियंटली बाहेर यायला हवं किंवा जेवढं बाळाने प्यायला हवं तेवढं पिलं जात नाही. आणि अर्थातच जेव्हा ब्रेस्ट मिल्क बाहेर पडत नाही तर तुमच्या शरीरामधली हॉर्मोनची लेवल सुद्धा वाढते, ज्या कारणामुळे तुम्हाला पिरियड्स येऊ शकतात. तर तुम्हाला आता हे चेक करायचं आहे की आपल्या बाळाचं जे वजन आहे हे कमी होतं का, प्रीमॅच्युअर होता का, आपली सी सेक्शन डिलिव्हरी झाली होती का, कारण सी सेक्शन डिलिव्हरी नंतर नॉर्मली आईला शुद्धीवर यायलाच थोडा वेळ जातो, त्यामुळे लगेचच बाळाला ब्रेस्टफिडिंग केलं जात नाही. नॉर्मल डिलिव्हरीमध्ये बाळ जसा जन्माला येतो तसा आईला आईच्या ब्रेस्टला लावलं जातं किंवा बाळ हा सक करतो आणि तिथून पुढे आईचं ब्रेस्ट मिल्क सप्लाय सुद्धा उत्तम राहतो. पण सी सेक्शन डिलिव्हरीमध्ये हे लगेच होणं शक्य होत नाही आणि त्याच कारणामुळे सुरुवातीला येणारं दूध आहे हे थोडंसं कमी असतं, बरेच दिवस सुद्धा लागतात. शिवाय बाळाला सुद्धा त्या दरम्यान लॅच केलं जात नाही, बाळाला सुरुवातीला फॉर्म्युला मिल्क दिलं जातं किंवा बाळाला त्याची सवय लागते किंवा बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात. शिवाय बाळाचं वजन जर कमी असेल तर बाळ हा तेवढ्या इफिशियंटली, जेवढ्या इफिशियंटली दूध ओढायला हवं आहे तेवढ्या इफिशियंटली ओढणं बाळाला शक्य होत नाही, कारण हा बाळ हा वीक असतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. यामधली एक जरी गोष्ट तुमच्या बाबतीमध्ये होत असेल तर तुमचे पिरियड्स लवकर येणं हे साहजिक आहे. सी सेक्शन डिलिव्हरीमध्ये सुद्धा, म्हणजे इव्हन त्या व्हिडिओमध्येही मी सांगितलेलं आहे, सी सेक्शन डिलिव्हरीमध्ये सुद्धा जर तुम्ही बाळाला फ्रिक्वेंटली फिडिंग करता आहात, लॅच प्रॉपर झालेला आहे, जरी बाळ प्रीमॅच्युअर असेल तरी सुद्धा लॅच प्रॉपर आहे किंवा बाळ व्यवस्थित दूध ओढतो आहे, तर त्यावेळी पिरियड्स हे लवकर येत नाहीत. तुम्ही बाळाला किती ब्रेस्ट फिडिंग करताय यापेक्षा बाळ किती इफिशियंटली ओढू शकतो आहे आणि डिलिव्हरी नंतर केवढ्या लवकर तुम्ही बाळाला ब्रेस्ट फिडिंग करायला स्टार्ट केलेलं आहे यावरती सुद्धा तुम्हाला येणारे पिरियड्स हे लवकर येणार आहेत की उशिरा येणार आहेत हे डिपेंड आहे. सो I hope हे कन्फ्युजन दूर झालं असेल आणि तुम्हाला आता समजलं असेल की बाळाला ब्रेस्ट फिडिंग तुम्ही किती करताय यापेक्षा बाळ किती ओढतो आहे यावरती ते डिपेंड आहे. आणि म्हणूनच आपण नेहमी म्हणतो की बाळाचं लॅच बघणं गरजेचं आहे, बाळाला फ्रिक्वेंटली फिडिंग करणं गरजेचं आहे की जेणेकरून बाळालाही पुरेसं दूध मिळेल आणि आईला सुद्धा रिकव्हरीला वेळ मिळेल.